काय ग
कुठे गेलता तुम्ही?
मी होय जरा बाहेर गेलतो.
हा, वाट वाट बघत होती मी, त्या गायला पाणी पाजायचं होतं, मी चालले होते संडासला आणि तुमची वाट बघू बघू फार जीव चालला.
असं
भाकरी खात्यान म्हणलं, भाकरी नाही खाली सकाळ धरणं काय नाही.
हा हा
कुठे गेलतो?
मी जरा गावात गेलतो, ते असं असंच गेलतो.
कशाला? का?
ते माझा जोडीदार नाही होय, ते वारला, तर ते कळल्यावर मग जावं लागत आहे ना.
हा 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 मग मैतीला
मग गेलतो. काय सांगायचं तुला, लय बेकारी
माणसं होती का नव्हती मैतीला?
माय माणसं बघ मरणाची.
मग
आता ते पोरग
काय झालं पोराला?
मरणाचं बेवडं, त्याला दुःख झालेलं, ह्याचा बाप मेलेला, हो त्याला दुःख झालं,
हा हा हा
सारखाच जायचा यायचा दहावीची टाकून,
हा हा
सारखाच जायचा यायचा दहावीची टाकून.
हा
आयला मी म्हणलं काय चालू आहे नेमकं, जातोय कुठं येतोय कुठं, लोक बहिणी बाळा त्याच्या रडत्यात, कशाचा का
हा हा हा. अहो ते सांगाय गेला असन पोरा बिरांना कुणाला बा सामान आणा काय आणा. हा मग आता गेला असन पोरग ते.
असला असतं जाणून येणं. अगं पिऊन येत असन मग इतकी बेकारी माणसं माणसे पोर काय करतंय, तिकडून यायचं की त्या बापाच्या अंगावर लोळायचं, रडायचं, पडायचं, मोठीने आरडायचं.
होय. हा हा.
जणू त्याला इतकंच मोठं दुःख झालंय, नावच घेणे नाही बाबा.
अहो लेख आहे त्यांनी नवस केलता मोठ्या मसुबाला, नवसाचा लेख होता त्यांचा.
मग असला नवस नवसाचा लेक असतो होय. बाप मेल्या पार त्याच्या अंगावर लोळू लोळू लोळतोय काय, हे करतोय, रडतोय काय, पडतोय काय.
मग आता रडत असन, रडत असन त्याच्या बहिणी बाळा येस रडत असन. हो.
अगं काय तुला सांगू, नंतर खंदकारी आलं जवळ, लागला ना त्याच्या अंगावर पडू पडू रडायला.
हा काय झालं? हा हो.
बळ बळ ती गावात ब दोन चार जणांनी धरला, म्हणला दरे बाबा शिकाळी.
हा
कशाची का त्याच्या हातात शिकाळी दिली तर घडीत असं घडीत असं घडीत असं.
हा अयो.
अरे त्याच्या हातात शिकाळी दिलेली, पण त्याला हिकडून एक जण आणि हिकडून एक जण धरून चालायला.
हा म्हणजे त्याला धरायला
का कशी रे बाबा पोरं कशा अशा जर मैती नाचवत नाही पाहिजे ना का असं असते रे.
दारू पिणाराच लय अवघड आहे बाया, लय अवघड.
हा काय त्या मैतीचा हाल, असे पोर असतात होय कुठं. हा
मग काय
लय अवघड आहे, लय अवघड आहे काय बाबा.
पोटची पोरं सुद्धा मैतीला आहे ना, पोटची
मी आता आयुष्यामध्ये अशी मैतच नव्हती होय. असलं दुःख असतं होय पोराला, जाता येईन पिऊन यायचं, जायचं आणि पिऊन यायचं.
आता पोटची पोरं. हा मग काय
आणि लय जणू मग बापावर इतकी जीव जीवा पलीकडे माया असल्यागत. हा जा ये बाथरूमवरून ये जाऊन ये.
ऐका हा ना. अहो आताची पोरं माया नाही, माया नाही राहिली.
नाही नाही माया नाही राहिली काय नाही, लय अवघड झालेली.
हा पहिला पैसा कमी माया जास्त, आता पैसा लईन मायाच नाही. कुठं गेली माया आणि कुठं?
पैशामुळंच माया तुटली.
हा
आता काय झाले, बायको असली आईची गरज नाही, बापाची गरज नाही, बाप मेला तरी बघायचं नाही आणि आई मेली तरी बघत नाही.
हा अहो पण कमीत कमी त्यांनी दारू बंद करायची, प्यायला शेवटचं तोंड तरी बघायचं ना बापाचं.
काय नाही काय नाही, तुला मी सांगतो ही माणसाला नुसतं दावायसाठी आहे.
हा
जे रडत्यात ना लय उरबड उरबडवून लय आय आसन बाप तासन ती तस मेल्यावर काय र काय नाही काय नाही
हा. मेल्याव. जिवंत नाही जिवंत एवढा तुकडा द्यायची नाही, सहज चालली तर नीट बोलायची नाही तर.
काय नाही काय नाही. आता तू एक काम कर, ऐक, मी इथं बसतो, ये ब- संडास बाथरूम वरून जाऊन जा, ये बाथरूम वरून हा, जा.
काय का उपयोग आहे पोरांचा? बोला मग. जाते मी बाथरूमला चालले.
काय लय अवघड आहे, काय खरं नाही. खुरापलं नव्हतं काय?
खुरापला की बाया लावल्या होत्या दोन चार, पण गवतच राहिल्या बायांकडून.
बर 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 चालतंय, ये ये बाथरूम वरून ये.
काय करावं बायांना, मग तीनशे रुपये रोज दिलाय.
हा हा चालतंय ये.
हा ना.
लय अवघड आहे.
मग काय आहे तर आताचा जमानाच लय बेकार आहे बाई. पहिले पैसे नव्हतं तर लय माया ना, आता पैसा येऊन माया नाही राहिली.
अगं जा बाथरूम वरून ये.
हा येते येते लगेच.